विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुतीतून Devendra Fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असला तरी अधिकृत घोषणा झालेली नाही. या संभ्रमादरम्यान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चा होऊ लागली आहे. मात्र मुरलीधर मोहोळ यांनी या चर्चांना पूर्णविराम दिलाय. त्यांनी ट्विट करत म्हटलंय की माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी होणारी चर्चा निरर्थक आहे. आम्ही भाजप म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात लढलो. महाराष्ट्राच्या जनतेने कौलही ऐतिहासिक दिला असल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. तर आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लमेंटरी बोर्डात एकमताने घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवर. आणि पार्लमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियावर होणारी चर्चा अर्थहीन असल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी ट्विट करत म्हटलंय.